संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. ते जागतिक महिला दिनी रंगल्या रांगोळी स्पर्धा, कुंडलच्या शांताई प्रतिष्ठानचं आयोजन, शरद लाड यांच्या हस्ते बक्षीस वितरण. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कुंडलच्या शांताई प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय रांगोळी स्पर्धेत भरघोस प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील शिराळा, वाळवा, कडेगाव, खानापूर, तासगाव, मिरज, पलूस आदी तालुक्यातील अनेक गावातील आलेल्या एक्क्याण्णव रंगवालीकरांनी अप्रतिम रांगोळ्या काढून कलेच्या माध्यमातून व्यसनाधीनता, पर्यावरण, स्त्री पुरुष समानता व अन्य मूल्यांवरती प्रकाश झोत टाकला. यावेळी रांगोळी स्पर्धेत विजयी ठरलेल्या विजेत्यांना पुस्तक, रोख रक्कम व पारितोषिक सन्मानपत्र देऊन क्रांती कारखाना चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते विश्वनाथ मिरजकर हे होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सारंग माने, मारुती शिरतोडे, सुनील गुरव, योग शिक्षक पांडुरंग चव्हाण गुरुजी आदींनी मनोगत व्यक्त केली. पंचायत समिती पलूसचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे साहेब, नगरसेवक दिलीप जाधव, पलूस तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक सतीश संकपाळ, किसान पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल लाड, संचालक विनोद लाड, संजय लाड यांनी भेट देऊन स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना भेटून शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं. या रांगोळी स्पर्धेचं आयोजन पलूस शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक, दोन, तीन मध्ये करण्यात आले. कला महर्षी बाबूराव पेंटर कला दालन, विश्वविख्यात चित्रकार राजा रविवर्मा कलादालन, रंगावलीकार आदम अली मुजावर कलादालन, लिओनार्डो the Vinci कलादालन अशा विविध दालनातून रांगोळ्या रेखाटण्यात आल्या. रांगोळ्या पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या रांगोळी स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे: मोठा गट प्रथम क्रमांकाचे बक्षीस श्रावणी हनुमंत मंगसुळे, द्वितीय क्रमांक सोनाली ज्ञानदेव खारकांडे, तृतीय क्रमांक अमृता सुदाम सूर्यवंशी, उत्तेजनार्थ क्रमांक सागर कृष्णा जाधव. लहान गट प्रथम क्रमांक दिव्या संदीप सावंत, द्वितीय क्रमांक अनुष्का उमेश कांबळे, तृतीय क्रमांक सोनल सचिन आमने, आराधना संजय शिंदे यांनी पटकावले. रांगोळी स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्रतिनिधी हायस्कूलचे कलाशिक्षक मधुकर माळी, कलाशिक्षक संतोष ढेरे, कलाशिक्षिका विद्या कुंभार यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिराज सुतार, अजय काकडे यांनी केले. स्वागत आणि प्रास्ताविक शांताई प्रतिष्ठानचे प्रमुख बाबासाहेब लाड यांनी तर आभार विष्णुपंत रोकडे यांनी मानले.
यावेळी हरिभक्त परायण धैर्यशील लाड, शंकर लाड, पलूस शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शारदा पवार, आंधळी शाळेचे मुख्याध्यापक हिम्मतराव गोरड, अनिल कनसे, संदीप कांबळे, ज्ञानेश्वर रोकडे, विनोद आल्हाट, चेतन संगपाळ, नीता जाधव, वंदना सनगर, मनीषा कोळी, मयुरी संगपाळ आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सोनाली नामदेव खारकांडे. पलूसमध्ये शांती प्र प्रतिष्ठान कुंडल यांच्या वतीने महिला दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. अ, रांगोळी सामाजिक संदेश देणाऱ्या होत्या. त्यामध्ये आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात सहभागी झालो होतो. रांगोळी काढून आ- खूप आनंद झाला आणि खूप छान स्पर्धा घेतलेल्या आहेत. धन्यवाद.